संगीता, अगं बोलायचं म्हणजे इतकं महत्त्वाचं आणि इतक्या आवडीचं.
हां, बोला ना. हां. हं.
आत्ता सगळा जीव मी तुझ्यात अर्पण केलेला आहे.
हो, ते तर आहे.
आता तुझ्याशिवाय मला काही कोणी नाही.
हं.
पहिला प्रश्न
हं.
का आपल्या वंशाला काहीतरी कुत्रं मांजर व्हावा ही अपेक्षा आहे, पण मला इतका जीव लावतो आणि मी तर जीवा पलीकडं तुला सांभाळतो.
हां. हां. हो, ते तर आहे ना. लय जीव लावतात तुम्ही मला.
हो, तर एक काम करायचं, मी आहे तोवर माझी सेवा करणं तुझं काम आहे.
हं. हं. हं.
हां, तर अनुमान न करता ही हे बघ बंगला, हे घर तुझ्या नावावरच आहे.
हां, बरोबर आहे. हो.
आपली इस्टेट आहे सगळे, पैसे बँकेत होते ते तुझ्याकडेच आहे.
माझ्या नावावर आहे. हं.
मी असले असं आहे, मी बिडीला किंवा तंबाखूला पैसे तुझ्याकडे मागणार आहे.
हां.
सगळं तुझ्या स्वाधीन केलेलं आहे.
हो.
नवे नवे जीवसुद्धा तुझ्या स्वाधीन आहे.
हं. ते तर आहे ना.
हां, फक्त आता माझं करतोय, मी जसं केलं ना तसं तुझ्याशिवाय मला जगात कोणीच नाही.
हं. आणि मला तरी कोण आहे तुमच्याशिवाय?
अरे बाबा तू जवान आहे. हां, बरं या गल्लीतले लोक इतके विचित्र आहेत, तर तुला सांगतो अजून कोणाला माहीत नाही या म्हाताऱ्यानं जवान बायको केलेली आहे आणि तुला अजून कोणी पाहिलंही नाही.
हं. हं, हं, हं. हां. हं.
पाहिलं ना तर नुसते कुताड्यासारखे हिंडतील. हां, अरे मग दिसतंय कसं येडे.
हो का? हं.
हां, कारण माझा जीव तर एकदम लटकल्यासारखा होतो. मी जरी झोपलोय ना तरी चेहरा तोंडापुढंच.
हं. <chuckles>
कुठं बाहेर जरी गेलो ना तरी जसं का माझ्या संगतीच आहे असं.
हां. हां, हां.
हां, बरं नुसतं संगती, नुसता चेहरा किंवा नुसतं सर्व शरीर नाही, एका सेकंदात कधी डोळेच दिसतात, कधी होटच दिसतात लाल, कधी गाल गोरे, तर कधी ती चालायची ॲक्शन, कधी मला जेवायला द्यायची ॲक्शन, कधी आंघोळीला पाणी द्यायची ॲक्शन.
हां. हं.
रस्त्यानं चाललं तरी ते दिसतंय.
मग आता मला कारण करणं भाग आहे ना, मी आले तुमच्यासोबत.
आणि हो, आणि मी जे सगळं स्वाधीन केलं कशा करता, माझा सांभाळ करावा आणि आपल्याला वंशाला दिवा लागावा.
मग कसं करता? हां, हां. बरोबर आहे.
हं.
हां. ते तर आहे. हं.
तर एक करायचं, मी आता थोडं बाहेरून येतो.
हं. हं.
हं, तोपर्यंत आपल्याला स्वयंपाक पाणी नाश्ता बनवून ठेवायचा.
हं, हं. कुठे चालले तुम्ही?
शेताकडून जाऊन येतो.
अच्छा. किती वेळ लागेल?
मी तरी अर्ध्या पाऊण तासात येईल.
लागेल ना तेवढा वेळ?
हां, मग हळूहळू जायचं आणि शेताकडं चक्कर मारायचा.
हं. बरोबर आहे.
घरात कोणाला येऊन द्यायचं नाही.
नाही, नाही, नाही.
हां, कारण ह्या एरियातले लोक इतके भामटे आहेत आणि अजून तुला पाहिलं नाही.
कोणीच नाही येणार. हां. हं.
जर पाहिलं तर नंबर लागतील, नंबर.
बापरे!
हा, कारण लय भामटे लोक येते.
तेच ना, म्हणून मी बाहेर निघत नाही, माहितीये का तुम्हाला?
हो, नाही नाही, निघायचंच नाही. आणि हा जो कलर कोणाला दाखवायचा नाही. हां हां, एवढं बाकी लक्षात ठेवायचं, नाही तर दोरा तुझ्या हातात आहे.
हो हो हो. बरं बरं. हं.
कारण हा वयानुसार फिक्का पडलेला आहे आणि हा अजून ताजा आहे.
हो.
हां, त्याला कारण तेच आहे का अजून तुझा दोरा टवटवीत आहे.
हं. <laughs>
आमच्या दोऱ्याचं आयुष्य जरी संपेले पण आत्मा खास तुझ्याकरता टिकून राहिलेला आहे.
हां. हो हो.
तर अनुमान न करता मी सांगेल त्याप्रमाणेच राहा.
हं. हो. बरं.
येऊ का मग मी?
हो या, सावकाश या.
आणि स्वयंपाक पाणी मस्त बनवून ठेवायचं आपलं बघून, हं?
हो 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 हो, ठीक आहे.
कोणाला येऊन देऊ नको.
नाही नाही, कोणालाच नाही.
हां.
सांभाळून जा बरं का. हां.
आणि घरात गेल्यावर दार लावून घ्यायचं.
हो, लगेच तुम्ही गेल्यावर लगेच दार हो हो.
हो बरं, येऊ मग. आणि आपल्याला स्वयंपाक पाणी व्यवस्थित बनवायचा.
एकदम.
आणि मी इथून गेलो का दार लावून घ्यायचं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां, येऊ मग.
हो या, सांभाळून जा बरं का.
हां.
हं. बरं झालं गेला म्हातारा. आता ना कॉल करून शिरपतरावला बोलून घेते. अर्धा एक पाऊण तास तर येणारच नाही. हॅलो, ऐका ना, घरी या ना. अहो कशासाठी बोलते ना तुम्हाला, या ना घरी. ते नाही आहे, ते गेले बाहेर. हां, एक तास येणार नाही. बरोबर, लवकर या बरं का. हो ठेवते. आता येतात ते, मस्त मजा. आले का? बरं झालं आले तुम्ही, या ना.
<laughs> मी काय आणलं तुला? हं?
किती छान, thank you. या ना, या या, बसा.
<laughs> अरे पर घर लावून घे ना.
काय घर?
घर.
नको नको, कोणी नाही येणार.
हं?
नाही नाही, कोणी घरी नसतात यावेळेस, सगळे जातात शेतात.
बरं मी काय म्हणतो, मी जे तुला डोकं लावलं कसं वाटतं तुला?
बोला ना. एकदम मस्त, एकदम भारी.
हं?
हा
कारण नाही बाई, दुसऱ्या गावाला तू, मी दुसऱ्या गावाला, पण मला माहिती आहे, ही माझ्या पैसे जर पाहिजे नसेल तर याच्या संगीचं लग्न लग्न लावून द्या.
हां हां हां
बाई त्याला हात लावून द्यायचं नाही बरं.
हां. नाही नाही, तसं काहीच नाही हो, काही होत पण नाही त्यांचं.
नाही तर मग मा एवढं वाईट नाही तुला सांगू.
हो नाही ना हो, तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
विश्वास तर आहे ना, फक्त त्याला आहे ना वरच्यावर खाणं पिणं
मग तेवढंच करते आणि ते त्याला पण ना तेवढंच पाहिजे फक्त.
कटाक मारू नका दिवशी.
हो नाही हो नाही.
मग आपल्याला पण नाही.
अहो कसं होईल माहितीये का, गावात जवान बायको केली आणि म्हातारा मेला म्हणजे बाईने काहीतरी केलं असेल असं होईल.
हां.
तसं काही करू नका तुम्ही, आपल्याला काय अडचण आहे का?
नाही नाही.
थांबा थांबा, त्या म्हाताऱ्याचा कॉल आलाय बरं का, सांगते.
कट करून घेते.
त्याच्या टीचर मी
जाऊ द्या, सारखंच फोन करतात ते.
कशाला तो ना तीन तीन बार फोन करतो का?
अहो लय काळजी असते त्याला माझी.
हं?
हा मग असं पण खूप खुश ठेवतो हा मला तो.
हं? नाही नाही, त्याला काळजी बरं, तुला कुठे तिची काळजी?
<laughs> हं.
बरं मी काय म्हणतो, त्याला दमकून पाहू का एखाद्या दिवस?
कशाला पण होतोय ना आपलं काम.
काम होत आहे, पण त्यानं जर अडचण आली तर माझ्या एवढं वाईट नाही हं.
पण ते कशाला अडचण आणतील मला सांगा तुम्ही. ते
मी त्याला कापाय येणार नाही.
कशाला असं करता तुम्ही, येड्यासारखं वागता?
हं. मी काय म्हणतो बाय, तुला या गावात करून आणले म्हणजे कोणामुळे करून आणले?
तुमच्यामुळे मला माहिती आहे ना सगळं.
हां, फक्त ती फक्त सावली सावली खाली फक्त आपल्याला काम करायचं.
बरोबर.
नाही तर मग तू काय म्हणशील, मानावर असं मानावर तसं.
का आपलं काम होत नाही का?
व्हायला होतं एक दिवस आहे ना, मी एखादा आम्हाला जातो लय त्याला माज आला ना माज, त्याचा माज उतरायला चराटाला बांधून टाकेन, असं उभा करीन आणि त्याच्या देखता मग आपलं काय चालेल ते मग ते मग तो डोळ्याला पाहिजे.
मग हा. अहो काय माझ नाही बिचारा लय चांगला आहे, मला लय जीव लावतो माहिती आहे का. मी त्या तसल्या गोष्टी काय करत नाही त्यांच्यासोबत, तर फक्त जेवण खाऊन देते, तरी पण मला लय जीव लावतो आणि लय प्रेम करतो तो बिचारा मला.
मी काय म्हणतो, ते जमीन तुझ्या नावावर करलंच आहे ना.
हा करायलाच ना, घर पण माझ्या नावावर केलं ना मग.
आपण थोडी थोडी वापाच्या मागं लागू.
आता लगेच का?
घेऊन ना तिकडं बंगला घेऊन ना शिक्षण धरला तिकडं येडो राहते डोंगरामध्ये.
बरं बरं घेऊ ना, म्हणजे आता लगेच केलं तर त्यांना शक होईल ना हो.
हं? शेक आला तर तो काय आपलं वाकडं करू शकतो, पण त्याला कोणी नाही माग, मला माहिती आहे.
हां हां ते
त्याला भाऊ नाही बिहू नाही काही नाही, कोणी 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 नाही, तसंच आहे ते पहिल्यापासून एकल खोट्याच आहे ते.
हां ते तर आहे, बरोबर आहे.
हं?
हं.
ते बायको करीत नव्हतं.
तुम्ही करून टाकली.
माही पंचायत होती ना.
हं. तुम्ही जबरदस्ती करवली त्याला.
हा जबरदस्ती म्हणलं कर, तुला काय करायचं, बायको कर बायको कर बायको कर. कारण म्हणलं आपल्याला बरं एवढं लांब मला याला पेट्रोल पाणी किती खर्च यायचा, पण तुमच्या गावात याचं लोक डोकं डोकं पाहिजे, हा कोण माणूस आहे कोण माणूस आहे.
हां हां बरोबर आहे.
आणि इथं काय तर काळजी आहे का?
नाही काहीच नाही, नाही ना, बरोबर.
हं? आता माझी बायको गेली बाळातपणाला तिकडं, तिचं ते ऑपरेशन करायचं म्हणजे 6 महिने काय येत, 6 महिन्यात आपली मजाच मजा होऊन जा.
हां नाही. मजाच मजा.
<laughs> हं?
<laughs> ते तर आहे, बरोबर आहे ना.
बरं जाऊ दे बरं, फुल फुल लय भारी वाटतं तुला.
मग तुम्ही दिलेलं लावलं ना मी फुल, बघा ना किती छान.
हां बरं अजून तुला काय काय आणू, तुला काय काय आणू जाऊ सांग.
काहीच नाही, तुम्ही आले तेच बरं आहे.
तर पैसे द्यायचे, मी तुला वस्तू घेऊन येणार ना.
तुम्ही आले ना मला भेटायला ते खूप आहे माझ्यासाठी, मला काहीच वस्तू नको.
हं. हा तेच तर नाही त्या बाई, तुला काय लागले ना तो मला पैसे द्यायचे, मी घेऊन ये जाईन.
हम्म. हां म्हणजे मी पैसे देऊ का तुम्हाला?
हा त्याचं घेऊन द्या डाच राखून.
म्हणजे तुम्ही नाही आणणार?
हां आणणार मी, पण पैसे त्याचे राहणार.
हां बरं बरं.
बाई एक काम कर ना, त्याच्याकडून आहे ना एक 5-6 हजार उचल ना आपल्याला, जाऊ हॉटेलला कधी.
हं. काय 5-7 लाख?
5 एक हजार.
5-1 हजार आताचला देतात ते मला.
जाऊ ना फिरायला आपण.
5-6 हजार असंच देतात सहज.
तुला म्हणायचं मी इथे माहेरावरून जाऊन, माय मम्मीला आजारी, त्याचा काय फोन टोन आहे का नाही?
हम्म. आहे ना गुगल पे फोन पे सगळे.
पण त्याचा नंबर देऊ नको करायचा तुझ्या.
हम्म. पण काय करणार काय तुम्ही नेमकं 5-4-5 हजाराचं ते सांगा.
फिरायला जायचं, फिरायला जायचं आपल्याला जसं.
म्हणजे माझे पैसे घेऊन मलाच फिरायला घेऊन जाणार का?
म्हणजे तू शाणे झाली का?
म्हणजे
तुला तुला माहिती आहे ना मारा कसं, तू शाणे झाली का मागून आता?
एकदा हं?
छान नाही झाले, मी विचारते तुम्हाला फक्त. कशाला राग करता हो एवढं लगेच?
तुला इसरून गेली वाटतं, त्याला लावण्याचं वाटलं ती इसरली वाटतं.
नाही. नाही, नाही, नाही.
नाक फोडलं ती इसरली का परत?
नाही, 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 हां, नाही.
हा, परत पाहिजे का तुला?
नाही.
तुला परसत पाहिजे का त्याच्यावानी?
नाही, नाही.
हा, त्या टायमाला तुझ्या बापा पैसे गेले, तू आणले नव्हते, किती आणलं होतं तुला?
सॉरी बरं का, सॉरी. नाही, नाही.
शेवटचा पैसे आणलेच का नाही? हा हा,
माहिती आहे मला. नाही विसरले नाही मी आतापर्यंत. माहिती.
तुला माहिती आहे ना आपला रट्टा कस काय राहतो, एका रट्ट्यामध्ये नाक फोडलं होतं, याला ध्यानात आहे ना?
माहिती, माहिती. आतापर्यंत निशाणे बघा किती.
हा, मग मोर चालायचं नाही, बोलन तेवढंच.
बरोबर. अरे बाबा चुकलं माझं, माफ करा, बोलते ना तुम्हाला मी.
हा, चल.
काय ते तुम्ही राग घेऊन बसता एवढं, छोटी छोटी गोष्टींचं पण राग घेता तुम्ही.
आता आहे ना, तू एक काम कर, मागे सरक, माझ्या डोक्याची मालिश बीस कर जशी.
हा या ना मग, या बसा, झोपा इथे.
हं? हं? ते येणार तर नाही ते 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 डाचर
नाही नाही नाही, ते किती हळूहळू जातात, त्यांना जायला आणि यायला एक तास लागतो.
आणि आलं तर ते काय करणार?
हम्म.
नाही, मस्त वाटतं बघ तू चोळा जर लागली ना, असं असं वाटतं रात्र रात्र त्यापाशी थांबाव, जाऊच नाही, आता काय करते.
हो मग काय आता सोडावंच लागेल ना मला. हो का? नाही बाबा, रात्री नको.
हा, लय गोड वाटतं ग.
चांगलं वाटतंय ना?
अरे त्या माय बायको जर डोकं सोळा जर लागली ना, वासके येतो अंगाला, तुझ्या अंगाला नाही मुलमुलपणा.
हा है ना? मग मग
लय गोड वाटतं, लय गोड वाटतं असं. काय ग, मी जर नसतं लग्न केलं तर मी तुलाच बायको करून घेतलं असतं ना.
हम्म? काय करायचं आता, झालंय ना तुमचं लग्न, म्हणून तर तुमच्या बोलण्यावर लग्न केलं मी म्हाताऱ्यासोबत.
आता तिला पोरं सर्व ऑपरेशन केलं का देव तिला फार का तुझ्या करता.
हो नाही, हो नाही, असं काय करायचं नाही बरं का, राहू द्या, मी आहे ना.
हा हा, बरं तिच्या आड चाललं ते, तिची तुझ्या नवऱ्याच्या आडे चालत आहे.
मग जसं आहे तसं चालू द्या ना, कशाला कोणाला पण.
आपण तुझ्या नवऱ्याने एका दिवशी रंगी पकडाय नको आपल्याला, रंगी पकडवलं ना पितळ उघडं पडून.
मला नाही वाटत ते पकडतील म्हणून.
<laughs> त्याला दिसत नाही काय.
त्यांना दिसत नाही, ऐकायला येत नाही, आणि ते चालायला किती हळूहळू चालतात, म्हणजे एक तास त्यांना मला नाही वाटत हो एवढे लवकर येईन म्हणून तो.
ते एखादं गाणं म्हण ना, चांगलं गाणं म्हण एखादं.
कोणतं गाणं?
संगीता, संगीता,
उठ उठ. हो बोला ना, आले तुम्ही?
अगं हा झाला स्वयंपाक.
हो झाला ना, लवकर आले तुम्ही तर खूप.
आणि लवकर कसं गं? 2 तास झाले मला. आणि हे का मी काय म्हणतो, माझा एक
2 तास झाले. हम्म.
हा आला कसा इथं?
ओ ते तुम्हाला भेटायला आले होते.
अगं मला काय झालंय काय भेटायला?
म्हणजे कसं ते म्हंटले तुमची लई आठवण येत होती त्यांना.
आणि हे तुझे केस करलेले दिसतात मला.
नाही नाही, जसं जे तसंच आहे ना, बघा ना, म्हणजे जे तेच साडी आहे ना.
नाही ग, मग असं घाबरट चेहरा का हो?
नाही नाही नाही, तेच आहे. कुठे कुठं घाबरत, कुठं काय?
अरे हे जे तुझे कपडे इस्करेल, हा चेन लावतोय, नेमकं काय काय भानगड?
नाही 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 नाही
ते लय गेलं झालं तर लय गेलं.
आणि मग चेन लावायला इथं हा?
ते इसर बोले आलतो.
नाही नाही, तसं काहीच नाही आहे.
मला आहे ना उन्हाळी लागली, उन्हाळी चहा पितो ना, सारखा थेंब थेंब होतो तुम्ही, थेंब थेंब.
संगीता, माझा ऐक, तप साधू करतोय आणि त्याचं फळ माकड घेऊन जातंय. असं जर असेल तर जीव लावल्यास.
नाही हो, नाही तसं काहीच नाही हो. तुम्ही काय,
अगं तुझ्याकरता काय काय करून राहिलो मी, अख्खा जीव तुझ्या कडं अर्पण केला मी. हा
अहो तुम्हाला गैरसमज होतोय, तसं काहीच नाही हो.
संगीता एक काम कर, तू घर लाव.
काय? कशाला?
लाव तर खरी.
काय काय हा काय एवढं रुबाबात बायको माझी?
लाव म्हणतोय ना तुला घर. माहिती आहे मला.
मग
तुला घर लाव सांगितलंय ना.
हा मी
इकडं बस. संगे बस ग इकडं. तू इकून बस.
हा
तू इकून बस.
संगीता काय चाललंय तुमचं हे?
मी काय म्हणतो,
हा
मी तुला बायको करून दिली, चूक केली का? तुला कोण बायको देत होतं या वयात?
अरे बाबा, तुझ्यामुळं मला बायको भेटली, पण मी सगळं तन मन धन वगैरे काय असेल नसेल तिच्या स्वाधीन केलंय.
हम्म. हम्म, हम्म.
हा माझं ऐक, पण मग तू बायको करून दिली मग का तो?
ज्यांना बायको करून दिली ना त्यांना सुद्धा काय रेकॉर्ड गेला असती.
हं?
बायको फुकट नाही, वाटो नाही पडेल. तुला कोण बायको देत होतं? पण माझी पुण्य माझ्या पाया पडता तुला बायको भेटली.
मला काय म्हणायचंय भाऊ श्रीपतराव, एक महत्वाची भानगड अशी आहे, बायको करून दिली त्याबद्दल तर मी आभारी आहेच ना, पण सगळं तन मन धन माझ्याकडे काय होतं ना तर ते सगळं तिच्या अर्पण केलं.
हम्म. बरं जाऊ दे संगीता, तू त्या म्हातारीवर खुश आहे का माझ्यावर खुश आहे?
हं. अहो तुमच्यावर खुश आहे.
कोण खुश आहे तू? मला तेच पाहिजे होतं. मग आता याच्या पुढं काय काय मी काय म्हणतो ऐकून घे.
आणि आणि हे काय? अरे बाबा इस्टेट माझं बायको माझी.
विष्टक तुझे, बायको तुझी, घर तुझे, ध्यानात घे.
हा हा
आता चार भीतीच्या आतमध्ये आपण बोलतोय, चार भीतीच्या आतमध्ये बोलतोय ना, एक ध्यानात ठेवायचं.
हा आते.
जर तुला जगायचे का लय दिवस का उरकायचे एक दोन दिवसात?
अरे बाबा हे काय बोलून राहिला तू?
तुला मरायचंय का जगायचं मला एवढं याचं आधी उत्तर दे आणि मग मोर बोल. तुला काय करायचं सांग, काय करायचं सांग टपक्या.
मी काय म्हणतो, पण जवान बायको मी जगाय करता केली.
ऐकून घे, बायको तुझीच आहे, मी नाही म्हणत नाही. इथून पुढं गावामध्ये कोणाला म्हणायचं नाही का शिरपतराव माझ्या घरी येतो आणि माझ्या बायको तिचं प्रेम आहे. उलट माझ्या घरी तो मला घ्यायला यायचं, म्हणा शिरपतराव चला तुम्हाला चहाची पार्टी आहे, तुला भजीची पार्टी. माझ्या घरून मला इथं आणि जायचं. तेरे चूप आणि मेरे चूप. जर गावात कोणाला माहीत झालं ना तर तुला उद्याचे दिवस दिसून जाणार नाही मी.
त्यांचा राग लय वाईट आहे. मला लय आणलं होतं त्यांनी लग्नाच्या अगोदर.
काय?
हो, चक्क कान नाक मुंह सगळं फोडून टाकलं होतं.
अगं संगीता काय बोलते तू हे?
अहो जे आहे तेच आहे, तुम्ही ऐकून घ्या.
तुला खरं सांगू का, ही बायको तुझ्याकरता नाही करेल, तिच्या इकडं मला जायला अडचण होती, तिथं लोक नाव ठेवत होते ना, म्हणून मला निमित्त म्हणून मला लागत होती की ही बायको जर याला केली तर मला इकडे याला काही अडचण नाही, मी इथंच राहू शकतो आता रात रात.
हा भाऊ तुला एक सांगतो का, नुसतं तिलाच नाही तनमनधन अर्पण करेल, पण तुझ्यावर माझं इतकं प्रेम होतं.
आहे ना, तसंच प्रेम करायचं माझ्यावर, तसंच प्रेम ठेवायचं.
अरे पण ते प्रेम, तुझं प्रेम मला तर खायला लागलंय.
ए तुझी बायको आणि माझी बायको काय काय फरक आहे का? तो
अरे अरे दादा, कमीत कमी नीतीनं बोल, मी म्हातारा माणूस आहे.
म्हातारा आहे ना, मग म्हाताऱ्यासारखा वाघ. लय पुढची झपणं घेऊ, नाही तर तुला आहे ना इडच खड्डा घेऊन गाडी आम्ही दोघ जण.
संगीता तुझी तयारी? अगं बोल ना, अगं बोल ना.
हा म्हण का इथे या, संपायचं का तुझ्या नवऱ्याला? संपू का त्याला लगेच मिनिटात?
म्हणजे तुमच्या दोघांचं प्लॅन आहे हे?
जर तिचं किंवा माझं कुठं बाहेर एवढं लीक झालं
हां
ते
का त्या दिवशी तुझा शेवट समजायचं. आम्ही दोघांनी ना आजपर्यंत तिचे 3 नवरी मिळून डफन करून टाकले आणि तू चौथा आहे.
हां. काय काय?
3 नवरी डफन केले, तू चौथा आहे.
आणि कोणाला माहीत पण पडू दिलेलं नाही.
कोणाला माहिती नाही करून दिलं.
म्हणजे संगीता तू माझ्यावर नुसतं गुळमट प्रेम करीत होती? अगं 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 सगळं तुझ्या स्वाधीन केलंय मी.
प्रेम मी फक्त यांच्यावर करते.
जरा हळू बोल, लोक ऐकतात.
त्याच्यासाठीच लग्न केलं होतं, त्याच्यासाठीच तुमच्यासोबत लग्न केलं होतं. प्रेम फक्त मी यांच्यासोबत करते.
म्हणजे तू सुद्धा.
तसं काय वाटलं ना जमीन विष्ठेक सगळे नावं करेल ना तुम्हाला, तुला मी या मिनिटात हाकलू शकतो घराच्या बाहेर.
हां हां.
तुझा काय हक्क नाही इकडं घराचा. तुला जर मुकाट्यानं गुमानं खायचं गुमाने राहायचं.
नको नको, तसं केल्यावर लोक काय बोलतील ना.
नाही नाही नाही, मग त्याला कुठं मारतो मी? गोमाने खायचं आणि गोमाने राहायचं, डोळ्याने कानाने ऐकायचं आणि डोळ्यांना पाहायचं आणि चिडूचिप कोपऱ्यामध्ये उभं राहायचं.
अरे कसं पावल मला, कसं पावल?
जाय मग महिने 4 महिने जाताच.
जसं चालू आहे तसं पावेल, तसं त्याच्यात काय नाही पावेल तर निघा मग तुम्ही.
मी काय म्हणतो, समजा मी आलो ना, मी जर अशी कवळी मारली तर तुम्ही भीती का तोंड करायचं एवढ्या पुरतं?
हं, हं. अरे पण माझा सगळा जीव त्या त्या होटांमध्ये, त्या कानामध्ये, त्या कलरमध्ये अटकलेला आहे. असा गुतेले चिकट झालेला आहे एकदम, म्हणजे लंपट व्हायला मी तिला.
तो तसं नाही ऐकायचं. थांब,
जाऊ द्या ना. अहो तुम्ही गप्प बसा ना, तुम्हाला नाही माहिती त्यांचा राग किती वाईट आहे.
अगं पण अगं पण मी काय म्हणतो, मला हं, हं?
तुम्हाला मारून टाकतील ते.
हात लावायचा नाही रे.
आपल्याला गावात राहायचंय, लोकांना
येडून पुढं खाली बस, बस खाली,
पण हिच्याशिवाय
लोकांना जबाब द्यावा लागतो.
खाली बस, बस खाली.
हात लावू नका ना. तुम्हाला म्हणते मी गप्प बसा म्हणून, तुम्ही ऐकत नाही. त्यांचा राग चांगला नाहीये, मला माहिती आहे ना.
अगं
तेरे चुप आणि मेरे चुप तुला सांगतो, जर हे उद्या करायला गेला ना संगी इसरून जायची.
हं.
आता शिरपावर ध्यानात ठेवायचा. दर माय पाय बिचप
जाऊ द्या ना कसं.
गप काय
अरे पण तुला शोभत नाही.
तुला खड्डा घेऊ इकडे गाडी.
जाऊ द्या हो.
इथं तुला गाडून टाकीन गाडा.
संगीता, अगं मी पूर्ण विश्वास तुझ्यावर टाकलेला असून तू वरकड प्रेम माझ्यावर करत होती.
जोऱ्या दाब जोऱ्या पाहिजे, हाताला जीव आहे, खातो का नाही काही?
अरे म्हातारा माणूस किती दाबणार आहे भाऊ.
सोड. अरे सर,
अरे बाबा का असं करतो? अगं संगीता, हा? अरे तुम्हाला लाज नाही काढीत मला तुमची.
कशाला धक्का मारताय त्यांना, जाऊ द्या ना हो.
हा
धक्का नाही त्याला, आज तर धक्का मारला. उद्या उद्या त्याला कायमचं मारून टाकू शकतो मी.
बोलले ना ते, काय बोलले का?
तू इकडे ये, त्याला हात नको लावू, हात दोन्ही बाई तुझी.
म्हणजे माझी इस्टेटीला कलंक नाही, मला स्वतःला कलंक आहे.
जेवायत कशाला बायको पाहिजे तुला?
हा
कशाला बायको पाहिजे जेवायत?
अरे बाबा मला,
तिचे लय तुला गोरे गोरे गाल आवडत आहे. हा?
अरे बाबा नुसता तो चेहरा माझ्या तोंडापुढे दिसतोय. संगीता ये इकडे.
एक काम कर, एक काम कर, ए सरक, एक काम कर, याला आहे ना, त्याला मस्त तेवढा फोटो काढून देतो मोठा, त्या संगीताला मिठ्या मारी बस.
संगीता, संगीता इकडे ये ना,
नाही नाही नाही,
मला उठव ग. तू ये ना. हा मला
इकडं मला मिठ्या मार, काय मारायचं त्याला नको मारू, मिठ्या मला मार. तुला सांगितलं ना मिठी मिठीच्या मागं लागू लागू.
मी खरं सांगू का?
तुला जर मिठी मारली का तुला कायमची मी खुटी घास बसवी मी.
नाही मला ते नाही म्हणायचं, पण तिच्याशिवाय मी घटका बरंही सुद्धा जगू शकत नाही.
तुला सांगतो संजय,
नाही ना
सोडा सोड,
संजय तुला सांगतो बा का,
त्यांना सांगा ना कसं करता येते.
का?
त्याला तुला सांगतो, त्याला नाही सांगत. जर तुला जर इकडे राहायचं जर ठरलं ना येडं, तर याच्या अंगाचं सोर्स सुद्धा तुझ्या अंगाला नको आहे.
ऐक
मला कलंक लागेल तो कलंक.
बरं
म्हणजे भाऊ, अरे माझं रानपाखरू आहे, जीवाचं पाखरू आहे माझ्या.
तुला पाखरू दाखवू, पाखरू दाखवू तुला, दाखवू दाखवू. उभा राह, उभा राह, उभा राह,
ओ सोडा सोडा सोडा
हा हा
दाखवू पाखरू, दाखवू पाखरू.
सोडा, ओ सोडा ना. अरे काय पण होईल त्यांना, सोडा तुम्ही.
याला मारू शकतो मी लगेच.
नाही नाही नाही, सोडा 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 तुम्ही, सोडा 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 तिकडे जा.
हा हा
बस बस इथे बस, इथे बस, बस इथे जावा तुम्ही, जावा
मला पाणी.
टिकावा नीट खड्डा गाडून गाडून टाकू लगेच.
जावा तुम्ही, नंतर या. आता तुम्ही लय रागात आहे, गप्प बसा, जावा तुम्ही. मी फोन करते ना तुम्हाला. अहो मरेल तो,
बघतो साल्या का.
मी सांगितलं ना नको म्हणून.
जाऊ नको बाहेर.
नाही तुम्ही इथून जा, एक मिनिट जा. हो त्यांना काय झालं? सोडा. अरे ते काय झालं त्यांना तर माझ्यावर येईल ना सगळं.
हा संपल्याशिवाय मला सुख भेटणार नाही.
तुम्ही एक काम करा, तुम्ही आता जावा, तुम्हाला लय राग आलाय, तुम्ही नंतर या.
बघून घेतो तुझ्या का साल्या.
हो.
हा.
हो.
हा.
उठा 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 उठा. ऐका मी काय म्हणते, आपलं आता आहे ना आपला, मी तुमचीच बायको आहे ना, तर जसं आपण राहतोय तसंच राहू.
हा. हं.
आणि तो आहे ना, राहू द्या त्याला. आणि त्याच्या ऐका बरं का, याच्या अगोदर पण ना त्याने माझे 3 नवरे असेच मारून टाकले.
हा?
हा, आणि ते तर मस्त जवान होते आणि एकदम बॉडीमध्ये होते, तरी पण मारून टाकले. आणि तुम्हाला तर फक्त गळा दाबला तर तुम्ही मारणार. तुम्ही त्याच्या नादी लागू नका, ते काय चांगला माणूस नाही, लय वाईट माणूस आहे बरं का. चला तुम्हाला जेवायला देते, चला.
अगं पण तुला कसा आवडला तो?
अहो झालाय आता, अडकले मी, मला काय निघता पण येत नाहीये. मी त्याला सांगितलं ना मला सोड म्हणून, तर तो मला डायरेक्ट जीव मारायची धमकी देतो.
हं.
मग काय करू मी आता?
हां? अगं पण मग पहिलंच सांगायचं, मी तुझ्या नावावर एवढं करून.
मी काय सांगू बाबा, ते नाही त्यानेच केलंय माझं लग्न तुमच्यासोबत, याच्यासाठीच केलंय की मला कोणी हात लावा नाही म्हणून. हा जाऊ दे आता आपण.
बरं बरं संगीता, एक एक मी सांगतो.
हं,
आता हाय तवर ना मला वेळेवर चहा जेवण काहीतरी दे.
हं, हं.
तो जर आला ना तर मी इकडे तोंड करून बसल.
बरं.
पण आता मला काही त्रास देऊ नको.
नाही नाही, तुम्हाला कोणी त्रास नाही देणार.
मला जे लागेल ते खायला प्यायला आहे तवर कधीतरी एक दिवस जाणारच आहे ना मी.
तुम्ही त्याच्यात हां. हो हो.
पण एवढं कर का तुझ्या नावावर सगळं केल्यासारखं माझी सेवा कर.
हं, हं.
भलेही जे मागेल ते देणं गरजेचं आहे. आणि आता जेवण सोडून किंवा आंघोळ पाणी सोडून मी दुसरं काय मागणार तुझ्याकडे?
बरोबर. नाही नाही, बरोबर आहे तुमचं, पण मला एकच म्हणायचं आहे, फक्त तुम्ही त्याचं तोंड लागू नका.
हां. बरं आता तू सांगशील तसं मी वागतो.
चला चला, तुम्हाला जेवण देते, चला उठा, त्या घ्या काठी तुमची.
हां. हो.
हं, चला.